ओबीसी आरक्षण वाचावं आणि 2 सप्टेंबरचा GR रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आता याच आठवड्यामध्ये उच्च न्यायालयासमोर याचिका दाखल करण्यात येण्याचं विजय वडेट्टीवार जे काँग्रेसचे गटनेते आहेत त्यांनी जाहीर केलेलं आहे. पण त्याच्या आधीच ओबीसी मुक्ती मोर्चाच्या वतीनं याचिका दाखल करण्यात आलेली आहे. काय त्याचे मुख्य मुद्दे आहेत ते जाणून घेऊया. आपल्यासोबत ओबीसी मुक्ती मोर्चाचे मुख्य संयोजक नितीन चौधरी आहेत. नितीनजी, काय मुख्य जे मुद्दे आहेत?
आम्ही याचिका 10 सप्टेंबर 2025ला माननीय उच्च न्यायालय नागपूरमध्ये मुंबई खंडपीठाच्या दाखल केलेली आहे. आमच्या याचिकेचे जे मुख्य मुद्दे आहे ते बेसिकली जो GRची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला फोकस करून केलेला आहे. कारण इकडे तिकडे आम्ही काही त्याचं लक्ष डायव्हर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करणार नाही आहेत. बेसिकली आमचा मुद्दा जो आहे त्याची सुरुवातच त्या GRची मराठापासून होते. आम्हाला त्याचंच ऑब्जेक्शन आहे, कारण की आमचं म्हणणं असं आहे की मराठा व्यक्तीस कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्र संबंधानं मग त्याच्या माध्यमातून OBC करण्याची जी प्रक्रियेसाठी जी काही GR काढलेला आहे, आमचा त्याच्यावरच ऑब्जेक्शन आहे. आणि आमच्या याचिकेचा प्रमुख जो आधार आहे तोही हाच आहे की ही जी कार्यपद्धती जी दाखवलेली आहे एका मराठा व्यक्तीला कुणबीकरण किंवा मराठा कुणबीकरणाच्या माध्यमातून OBC करण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील करण्याची जी काही कार्यपद्धती त्या GRमध्ये दिलेली आहे, आमचा त्यालाच बेसिक ऑब्जेक्शन आहे. आमचं असं म्हणणं आहे की ही अशी कार्यपद्धती जी याच्यापूर्वीची एखाद्या म्हणजे एखाद्या जातीच्या व्यक्तीला त्या प्रवर्गाचं प्रतिनिधित्व जर किंवा त्या प्रवर्गाचा आधार घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी जी कार्यपद्धती सेट फॉर्मल पद्धती आहे, आमचं विरोधात त्याचं हे उल्लंघन आहे. आणि बेसिकली हे अत्यंत एका जातीसाठी विशेष करून असं परिपत्रक तयार केलेलं आहे, याचं ऑब्जेक्शन आहे आमचं. त्याच्यामध्ये दुसरा एक आधार असा आहे की जर मराठा व्यक्तीमध्ये साठी हे जर करायचं असेल तर कोणत्याही जातीच्या व्यक्तीला जर OBC म्हणजे त्या प्रवर्गाचं आधार घ्यायचा असेल तर त्याला त्या जातीला त्या प्रवर्गाच्या सूचीमध्ये सामील करणं फार आवश्यक आहे पहिल्यांदा. कारण की ती जात जर त्या प्रवर्गामध्ये सामील नसेल तर त्या व्यक्तीला कोणत्याही कारणाने नोंदीचं कसं आहे, नोंदी जर त्या व्यक्तीच्या जर नोंदी असत्या मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी असत्या तर याच्यापूर्वीचे इतके वर्ष झालेले आहेत, त्या वर्षाच्या प्रक्रियेमध्ये त्याला ती नोंद सापडली असती आणि ती नोंद त्यांनी दाखल केली असती आणि त्याला त्या जातीचं प्रमाणपत्र, ही प्रोसेस ऑन होती, याच्यापूर्वी ऑन होती.
नोंदी असल्या तरी.
परंतु ह्याच्यासाठी विशेष GR काढलेला आहे. कशाला काढण्याची गरज पडली असती मग विशेष GR? त्या व्यक्तीला कुणबी बनवण्याची GR कशाला काढलं असतं? आणि आमचं हे म्हणणं आहे की मराठा कुणबी, कुणबी मराठा या जातीचं कुणबीची तत्सम जात म्हणून 83 नंबरवर दाखल आहे, परंतु मराठा ही जात दाखल नाही आहे. आणि आणखीन महत्त्वाचं असं आहे की हे प्रिव्हिलेज जे दिलेलं आहे एका व्यक्तीला दुसऱ्या जातीचं नातेवाईक म्हणून, बाकीचा नाही, नोंदीचा विषय नाही आहे त्याच्यात. ते जे शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये नोंद असा नाही आहे विषय, सुरुवातच त्याची मराठा व्यक्तीपासून होते. जर नोंद असती तर त्याच्यात म्हटलं असतं की असा नोंद असलेला मराठा व्यक्ती इथून सुरू झाली असती तो शासन निर्णय, पण असं काही सुरू झालेलं नाही आहे. आणि ते जर मराठा व्यक्तीचं त्या पद्धतीचं नोंद असती तर मग त्याला कुणबी समाजाचं प्रमाणपत्र कशाला पाहिजे आहे आणि त्याला कुणबी म्हणून घोषित कशाला करायचं आहे? तर याचा अर्थ असा आहे की अत्यंत खास करून मराठा व्यक्तीला कुणबी मराठा कुणबीकरणाच्या माध्यमातून OBC करण्याचा प्रवेशासाठी हा मुद्दामून विशेष करून पूर्ण जी कार्यपद्धती आहे याच्यापूर्वीची जी काय सेट कार्यपद्धती आहे, फॉर्मल कार्यपद्धती आहे, त्याला बाजूला सारून त्याला वाट लावून ह्या पद्धतीचा एक परिपत्रक काढलेला आहे. हा बेसिक ऑब्जेक्शन आहे. आणि त्याच्यात आणखीन तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे आम्हाला की ते जे प्रिव्हिलेज आहे, म्हणजे मराठा व्यक्तीस कुणबी नातेवाईकाच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र ती जी कार्यपद्धती दिलेली आहे, ते जे प्रिव्हिलेज आहे ते कुणबी समाजाला नाही आहे. म्हणजे कुणबी समाजाला जर प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याला जे सेट कार्यपद्धती आहे, फॉर्मल कार्यपद्धती आहे, त्याच पद्धतीनं जायचं आहे. म्हणजे हा याच्यात भेदभावही केलेला आहे. म्हणजे त्याच्यानंतर हे प्रिव्हिलेज दुसऱ्या जाती समूहाला नाही आहे, हा आमचा तिसरा ऑब्जेक्शन आहे. आणि महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की मराठा व्यक्तीला कुणबीकरणाच्या माध्यमातून OBCच्या प्रक्रियेमध्ये सामील करण्याची ही कार्यपद्धती दिलेली आहे. परंतु मला हे सांगा, कुणबी समाजाला मराठा आरक्षण जे 10% आहे त्याचा प्रिव्हिलेज आहे का? व्हाईस वर्सा आहे का? हा व्हाईस वर्सा नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सरकारनी एका विशिष्ट समाजाला त्या दबावामध्ये येऊन त्यांना कोणत्याही कारणाने एनकेन प्रकारे मग कुणबीकरणाच्या माध्यमातून तिथे प्रवेश करण्याचा हा जो प्रकार आहे तो अवैध आहे. आणि म्हणून या आधारावर आम्ही याचिका दाखल केली आहे. तुमची आणखीन माहितीसाठी सांगतो की कुणबी म्हणजे महाराष्ट्राच्या OBC सूचीमध्ये 181व्या नंबरवर मराठा तेली असं सुद्धा नामकरण केलेली जात आहे. मग मला हा प्रश्न निर्माण होतो की मराठा व्यक्तीला कुणबी किंवा मराठा कुणबीकरणाच्या माध्यमातून OBC करण्याच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सामील करण्याची प्रक्रियेसाठी GR काढला, मग मला सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे, मी मराठा व्यक्तीस मराठा तेली आणि मराठा तेलीचं प्रमाणपत्राच्या माध्यमातून OBC करण्याची प्रक्रिया का केली नाही त्यांनी?
याचा अर्थ असा आहे की मला हे म्हणायचं आहे की कुणबी समाज ही काय सरकारने जात आपली बनवलेली आहे का? ही काय सरकारची जात आहे का? कसंही मन मानेल त्याला वाकवायचं आणि त्या पद्धतीनं एखाद्या तत्सम जातीला त्याचं प्रमाणपत्र देऊन ओबीसी करण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील करायचं. महत्त्वाचं असं आहे की त्या मराठा समाजाला मराठा व्यक्तीच्या आधारावर 10% SEBCच्या नावानं आरक्षणाचा कायदा बनवला. एक नाही दोनदा का नाही कायदा बनवला. म्हणजे काँग्रेस सरकारने बनवला, त्याच्यानंतर फडणवीस सरकारने बनवला, त्याच्यानंतर शिंदे सरकारने बनवला, ते 10% आरक्षण आहेच. त्याच्यानंतर EWSच्या कोट्यामध्ये सुद्धा त्यांना जवळपास बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांना प्रवेश प्रक्रिया, नोकरीच्या प्रवेश प्रक्रियेचा आधार मिळालेला आहे. आता ह्या OBCचा जो 19%चा कोटा आहे त्या कोट्यामध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीनं परत त्या समाजाच्या व्यक्तीला सामील करण्याचं या पद्धतीचं सरकारचं हे दिसतं. याचा अर्थ
आपल्या याचिकेचं काय प्रार्थना आहे, काय मागणी केलेली आहे न्यायालयाकडून?
आम्ही सरळ मागणी केलेली आहे, हे जे परिपत्रक आहे अत्यंत अवैध आहे. सेट कार्यपद्धतीची जी काही फॉर्मल प्रक्रिया आहे त्याच्या विरोधात जाणार आहे. हे आर्टिकल 14चं व्हायलेशन आहे, हे आर्टिकल 15चं व्हायलेशन आहे आणि असा भेदभाव करणारा दृष्टिकोन ठेवलेलं हे जे सरकारने काढलेलं GR आहे आणि हे ताबडतोब रद्द झालं पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे याचिकेमध्ये.
नितीन चौधरीजी, आपण युक्तिवाद मांडला, पण त्याच वेळेला वारंवार राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडनं हे सांगण्यात येत आहे की याच्यामुळे अजिबातही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आहे आणि प्राचार्य बबनराव तायवाडे यांनी तर सरळ सरळ आव्हान दिलेलं आहे खुल्या चर्चेचं की ज्यांना सुद्धा या भूमिकेमध्ये फारकत असेल तर ते खुल्या चर्चेला तयार आहेत. मग त्यावर आपली काय भूमिका?
हे कोण आहे व्यक्ती, कोण व्यक्ती आहे हे? ही सगळी जी काही त्यांची भूमिका आहे त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे, ती काही समाजाची भूमिका आहे का? समाजाच्या पंचायतनं त्याला काय आपला मुखंड म्हणून, मुखिया म्हणून सादर केलेला आहे का? म्हणून त्या परिभाषेमध्ये ते बोलतायत, त्या आविर्भावामध्ये ते बोलतायत. ते फक्त एका छोट्याशा एखाद्या आत्ताच काढलेल्या काही संघटनेचे ते काही अध्यक्ष आहेत आणि त्या अध्यक्षाच्या आधारावर त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. आम्ही त्यांच्या भूमिकेकडे आम्ही म्हणजे त्यांच्याकडे लक्षही देत नाही आणि त्यांच्या कुठल्याही प्रक्रियेकडे आम्ही लक्ष देत नाहीत. आणि आम्ही समजतो की ते ओबीसी समाजाच्या, महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचे मुखर आम्ही असं म्हणत नाही की ते पाठीराखी आहे या माध्यमातून असं म्हणतो आम्ही, फक्त एक व्यक्तिगत त्यांची राय आहे. आणि एवढीच हिंमत आहे तर कोर्टामध्ये ज्या काही याचिका दाखल झालेल्या आहेत त्या याचिकांच्या विरोधामध्ये त्यांनी स्वतः सरकारच्या माध्यमातून एक अर्ज सादर करावा आणि लढावं तिथे.
नाही, पण तरीही हे तर मान्य करावं लागेल की 58 GR OBC महासंघाकडनं सरकारकडनं काढण्यात यश मिळवलं आहे.
कोणते GR आहे ते? त्याची JR पर्यंत आम्ही घुसलोच नाही. त्यांचे GR काय काढले आहेत सरकारचे? एक GR तुम्हाला सांगतो, मूर्खपणाचा GR आहे. सरकारने काय म्हटलं एका GR मध्ये की आम्ही जी काही फी सवलत आहे ती फी सवलतीमध्ये आम्ही जो उत्पन्नाची मर्यादा आहे ती अट रद्द करणार.
महासंघाने म्हटलं आमच्या मागणीनुसार सरकारने मान्य केलं. ही काय मागणी आहे? अरे बाबा, आणि त्याच्यामध्ये त्या GRमध्ये म्हटलेलं आहे की उत्पन्नाची अट काढण्यात येईल आणि जे क्रिमी लेअरची नॉन क्रिमी लेअरचं जे प्रमाणपत्र आहे ते त्याला आधारभूत ठरेल. अहो, नॉन क्रिमी लेअरच्या प्रमाणपत्रामध्येच 5वी आणि 6वी अट आहे की उत्पन्नाची मर्यादा ठरलेली आहे. म्हणजे नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र ठरवण्यासाठी सुद्धा उत्पन्नाची अट आवश्यक आहे. अशा पद्धतीचे मूर्खपणाचे GR काढलेले आहेत आणि जे काही त्यांनी GR काढलेले आहेत ना, त्याच्या आतमध्ये घुसलोच नाही आम्ही कोणते GR काढले आहे म्हणून. त्या GRची आम्ही फेरतपासणी करू, पडताळणी करू आणि त्यांचं जे काही मांडणी आहे आणि त्यांनी म्हटलं OBC समाजासाठी एवढं केलं, त्याचंही पितळ आम्ही उघडं करू. परंतु आम्हाला या व्यक्तिगत प्रक्रियेमध्ये जायचं नाही. आम्हाला महत्त्वाचं असं आहे की संविधानामध्ये जे 15(4) 16(4) अंतर्गत जे नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये जे पर्याप्त OBCंच्या प्रतिनिधित्वाचा जो महत्त्वपूर्ण अधिकार आणि हक्काचा विषय आहे, त्या विषयाच्या संबंधानं आम्ही पुढे चाललेलो आहोत. हे जे बाकीचे जे GR आहेत ते योजनांच्या बाबतीत असेल, स्कीमच्या बाबतीत असेल, ते फक्त प्रोव्हिजन आहेत आणि ते प्रोव्हिजनही जे आहेत ना ते डिमांड ड्रिव्हन नाही आहेत. ते फक्त सरकार काहीतरी दान तुकडे टाकतं आणि त्याच्यावर आम्ही समाधान मानणारे ते सगळे योजना आणि स्कीम्स आहेत. आणि एवढंच जर त्यांना म्हणायचं असेल तर त्यांनी सांगावं की महाराष्ट्राच्या आत्ताचा जे अर्थसंकल्प महाराष्ट्र सरकारने सादर केलेला आहे, या योजनांसाठी त्यांनी जे काही सादर केलेलं आहे त्या सगळ्या प्रक्रियेसाठी महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये किती प्रमाणामध्ये तरतूद केलेली आहे, आमचं आव्हान आहे त्यांना.
खूप खूप धन्यवाद. तर OBC मुक्ती मोर्चाचे मुख्य संयोजक नितीन चौधरी म्हणतायत की त्यांनी उच्च न्यायालयामध्ये GR रद्द करण्यासाठी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांना न्यायाची अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.